सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला Sunscribe करा.
सामाजिक कार्याचे शिरोमणी एकनाथ शिंदे 61 शीच्या निमित्ताने समाजकारण हा शिवसेनेचा मूळ गाभा. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या राजकीय भूमिकेपेक्षा त्यांचे सामाजिक काम आणि दातृत्व इतरांहून नेहमीच वरचढ ठरलं आहे. 16 फेब्रुवारी रोजी त्यांचा झालेला वाढदिवस देखील असाच उदात्त सामाजिक कार्याचं द्योतक आहे. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, जगी जे हीन अतिपतित, जगी जे दीन पददलित, तया जाऊन उठवावे, जगाला प्रेम अर्पावे, जगाला प्रेम अर्पावे. या साने गुरुजींच्या ओळी अर्थपूर्ण वाटाव्या असं आरोग्य क्षेत्रात एकनाथ शिंदेंचं भरीव कार्य आहे. त्यांच्या 61 शीच्या सोहळ्याच्या औचित्यावर ठाणे जिल्ह्यातील दिव्यांग व्यक्तींसाठी सहाय्यभूत होणारं साहित्य व उपकरणांच्या वाटपाचा कार्यक्रम स्वयं पुनर्वसन केंद्र ठाणे संचलित जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्राने आयोजित केला होता. यावेळी शहापूर तालुक्यात 91 दिव्यांगांना व्हीलचेअर, ट्रायसायकल, हेडस्टिक काशिनाथ घाणेकर सभागृह ठाणे येथे वाटप करण्यात आलं. याच कार्यक्रमात दिव्यांग व्यक्तींची तपासणी देखील केली होती. 2 दिवसांपूर्वी शहापूर उपजिल्हा रुग्णालयाच्या आवारात या सर्व दिव्यांगांना दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र व UDIO card वाटप करण्यात आलं. यावेळी जिल्हाप्रमुख मारुती धिरडे, तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, अरुण कासार, निलेश भांडे, आकाश सावंत, शरद वेखंडे, काशीनाथ पडवळ, जयवंत तारमळे, सुरेंद्र तेलवणे, नगराध्यक्ष गायत्री भांगरे, डॉक्टर कामिनी सावंत, नामदेव अधिकारी, मिलिंद भोईर, पृथ्वी अधिकारी, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर भाग्यश्री सोनपिंपळे तसेच स्वयंसंस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते.